मुंबईत लोटला मराठा बांधवांचा जनसागर, आझाद मैदान परिसरात अलोट गर्दी. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे मुंबईत पोहोचले आहेत. तसंच मराठा बांधव मोठ्या संख्येनं मुंबईत आलेले आहेत. भगवे झेंडे घेऊन, भगव्या टोप्या घालून मराठा बांधव प्रचंड संख्येनं आझाद मैदानात दाखल झाले आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं या मागणीसाठी मनोज जरांगे शुक्रवारी सकाळी मुंबईत पोहोचले आहेत. जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी राज्यभरातून मराठा समाजाचे लाखो लोक मुंबईत दाखल झाले आहेत. यामुळे CSMT स्टेशनच्या बाहेर गर्दी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. मराठा आंदोलक रस्त्यावर आल्याने मोठी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. पोलीस आंदोलनकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत आहेत. आंदोलनकर्ते रस्त्यावर बसलेले आहेत. आझाद मैदानात आंदोलन असल्याने फ्री वे टाळा अशी सूचना वाहतूक पोलिसांनी मुंबईकरांना दिलेली आहे. सामान्य नागरिकांना या गर्दीचा सामना करावा लागतो आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांकडून ट्रॅफिक ॲडव्हायझरी जारी करण्यात आलेली आहे. कोणकोणत्या मार्गावर वाहतूक बंद असेल, पर्यायी मार्ग कोणते वापरावेत या संदर्भात ट्विट करत सूचना देण्यात आल्या आहेत. मराठा बांधव मोठ्या प्रमाणावर आझाद मैदान आणि CSMT परिसरात दाखल झालेले आहेत. CSMTचा परिसर, मुंबई महानगरपालिकेचा भाग, आझाद मैदान आणि वाडीबंदर परिसरात हजारो मराठा आंदोलक उपस्थित आहेत. सगळा परिसर भगव्या गर्दीनं फुलून गेलेला आहे. मराठा बांधव मोठ्या प्रमाणावर मुंबईत आल्याने ऑफिस गाठणाऱ्या कर्मचाऱ्यांना ट्रॅफिक आणि गर्दीचा सामना करावा लागतो आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.